परिवहन मंत्र्यांचा, या महाराष्ट्र सरकारचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा. या महाराष्ट्र सरकारचा, या परिवहन मंत्र्याचा, या परिवहन मंत्र्याचं करायचं काय? परिवहन मंत्र्याचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
जी अचानक एस टीची भाडेवाढ करण्यात आली, त्या भाडेवाढीच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. त्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण बघितलं असेल की मागच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली संपूर्ण मंत्रिमंडळाची आणि त्या बैठकीमध्ये शंभर दिवसाचा कार्यक्रम संपूर्ण मंत्री मंत्र्यांना त्या ठिकाणी दिला आणि हा कार्यक्रम जनतेच्या हितासाठी च सरकार म्हणून हा कार्यक्रम दिला, जनतेच्या हितासाठी कामे करा असा कार्यक्रम सरकारने दिला. आणि हा कार्यक्रम दिल्यानंतर पहिलंच जर जनतेचा काही झट जनतेला झटका जर या सरकारच्या माध्यमातून दिला गेला असेल तर तो एस टी भाडेवाढीच्या माध्यमातून या ठिकाणी दिला गेला. मग हा सरकारचा निर्णय हा जनतेच्या हितासाठी आहे का जनतेचं कंबरडं मोडण्यासाठी, हा खऱ्या अर्थानं प्रश्न या ठिकाणी मला सरकारला विचारावासा वाटतो. जी अचानक पद्धतीने या ठिकाणी भाडेवाढ केली ती भाडेवाढ रद्द करा ही मागणी आमची प्रामुख्यानं या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आहे.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्या धर्तीवर लासलगावमध्ये चक्काजाम आंदोलन या ठिकाणी एस टी डेपोमध्ये करण्यात आलेले आहे. जी काही शासनाने भाडेवाढ केलेली आहे ती भाडेवाढ रद्द करावी या मागणीसाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन आहे. परंतु शासनातल्या प्रतिनिधींना म्हणजे ज्या राजा खात्याचे जे मंत्री आहे ते मंत्र्यांनाच माहीत नाही भाडेवाढ झालेली आहे. अधिकाऱ्यांनी मनमानी पद्धतीने भाडेवाढ केलेली आहे. लाडक्या बहिणीने एका हाताने पैसे द्यायचे आणि दुसऱ्या हातानं त्यांच्या खिशातून पैसे काढून घ्यायचे अशी पद्धत शासनानं सुरू केलेली आहे. शासनाच्या सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल सांगितलं की मनमानीकारक ही पद्धत आहे. ही भाडेवाढ एस टीची परिस्थिती अत्यंत अवघड असताना भाडेवाढ केलेली आहे, ती रद्द करावी. तशीच आमची मागणी आहे, जर याच्यापुढे ही भाडेवाढ रद्द केली नाही तर ह्या डेपोमधून एकही एस टी बाहेर पडू देणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.